हे बघा मित्रांनो, काल जी पांडूने व्हिडिओ टाकला की मी तिथं जाऊन धिंगाणा केला, धिंगाणा फिंगाणा काय केलेला नाही, काय सुद्धा केलेलं नाही. मला वाटलं नव्हतं की ती व्हिडिओ टाकून, मी येतानाच त्याला म्हणलं होतं व्हिडिओ फिडिओ काय टाकू नको, तो तसा राहू दे, शूट केलंय तर करू दे. ए, होय ग, आपण काल तिथं परवा दिवशी गेलतो हा, त्या टायमिंगला आपण काय कोणाला उलट सुलट बोललो का?
आ? हा. नाही.
आ काय केलं समजा गुढीतच घेतलं नाही, हा
नाही. हा, सगळं मिटवून घेतलं गोडीतच.
मिटून घेतलं. मी जास्त काय बोललो का? इकडं बघ,
नाही मामा काहीच बोललं नाही तर जास्त कोणच काय नाही बोललं, मिटवून घेतलं आम्ही जाग्यालाच.
फक्त माझं म्हणणं काय, आपण किती किती फिरलो सांग.
लय फिरलो, कारण आम्हाला आमचा फोन पण कोण उचलत नव्हते आणि लोकेशनच सांगितलं नव्हतं कुणीच.
हा मग मी पिसळलो का नाही?
हा. हा, मग आम्ही लय ठिकाणी फिरलो, कारण फिरणं एवढं सोपं नाहीये कोणत्या पण गल्लीतनं कसं पण.
कुठं कुठं गेलतो आपण?
कटफळमध्ये लय ठिकाणी फिरलो, नंतर इकडं बारामतीकडे शोधून आलो, पण कुठं सापडलं नाही.
परवा दिवशी गेलतो हा.
हा.
आणि काल मग तो आपला त्याने व्हिडिओ मी टाक नको म्हणलं होता नाही, आता टाकलाय त्याने व्हिडिओ आज सकाळी टाकला तो बघितलं नाही का?
हा. आपला मी नाही माझं, मी आता मग आता रील्स काढायला लागली उरकून.
होय, कुठं?
जायचंय आम्हाला पण रूमला, ते बोलवायला लागले, ते मला लागले की आता शिफ्टिंग व्हायचंय म्हणलं, रील्स काढून शिफ्टिंग.
हा हा
हा,
बघा ही, हा तुझं नाव सांग तुझं,
मी सांगितलंय सगळं, बघितलं पण.
त्यांना माझ्या युट्यूब फॅमिली सांग, ती तिची झाली.
मी प्राजक्ता काळे, सोलापूरचीच आहे, ह्यांच्या इकडचीच आहे, यांची रिलेटिव्हच आहे, यांच्या भाचीची मैत्रीण आहे मी. मी इथे ॲक्टिंगसाठी आली आहे, म्हणजे पांडू मामाच्या काय काय भागामध्ये मला पण घेतात ना, तर मी ॲक्टिंग शिकायसाठी आली आहे. आणि मी इथं ह्यांच्या घरी राहत नाही आहे, माझी रूम आहे आणि माझी पुण्यात पण रूम आहे, मी पुण्यातच असते, पण शूटिंगसाठी ह्यांच्याकडे येते.
ही जी रूम आहे मित्रांनो, ही दरवाजा उघडला की समोर एक रूम आहे, ती
दरवाजा उघडला लगेच आहे, दरवाजा उघडला की फेस टू फेस आहे.
समोर रूम आहे तिची आणि तिथं राहतात ही दोघी जण.
हा हा, सांगाय तुझं नाव.
तुझं नाव सांग इकडे,
ते मला बोलतात ना.
अगं नाव सांग फक्त.
बोला येत नाही, नाव सांग.
माझं नाव पूजा मधुकर आठवले आहे अँड मी इंदापूरचे आहे. जस्ट मी बारामतीत राहते. संपला विषय.
पाया कुठं पडते, राहू दे आईला, हो, पायाच लागले पडायला.
अँड मी आशीर्वाद द्या ना हो, आशीर्वाद द्या ना मग.
अरे नको राहू दे का. हा
तुम्ही खूप सुरत आहे ना दिसायला, आहे का नाही?
हा तू
बाई.
फक्त मी
सुंदर आहे ना?
हा, तर काही असं काही नाही, आम्ही इथं राहत नाही.
हा सुंदर आहे तो दिसायला.
प्राजूपेक्षा पण
हा प्राजूपेक्षा पण
बरं, गोरी कोण आहे सांगा, ही म्हणते प्राजूपेक्षा.
गोरी असं नाही, पण चायना मध्ये दिसते, चायना टाउन.
हा, मी चायनीज माल आहे बरं का, माझ्या डिपेंड कुणीच राहत नाही.
तुमच्यापेक्षा सुंदर ही बघा, या इकडे ग, ये इकडे.
ए, ती बायको.
माझी बायको सुंदर आहे तुमच्या दोघींपेक्षा.
खरं तर काल आहे का नाही प्रियंका मामी एवढं छान दिसत होत्या का नाही, पण माझं शूट होतं त्यामुळे
गप्प झाडावर चढून येईन ती माझ्या अंगावर संध्याकाळ.
मला कमेंट करायची राहिली. पण काल प्रिया मामी बघा ना, त्यांचा ब्लॉग पडलेला आहे, तर किती क्यूट दिसत होत्या काल. खरंच मला त्या खूप आवडतात.
होय,
त्यांचे हेअर तर खूप सुंदर आहेत माहिती का, त्यांनी असे ओपन सोडले ना त्या खूप खूपसूरत दिसतात.
अजून अजून फुगवा, या या इकडे, या या या, तिला थोडं तरी झाडावर चढवा, या या इकडे.
बघा बघा त्यांचे हेअर बघा.
तर
नाही नाही, त्याला खूप सुरत दिसतात.
झाडावर चढायची गरजच नाहीये, मामी आहे त्या दिसायला सुंदर.
ये लवकर लवकर या. ए हो गे येडी आहे, तुझं गुण तुझं तुझं गुणगान बघ किती गातात येड.
किती सुंदर. सारखं तिकडं सारखं. बघा त्यांचे हेअर बघा.
नको, तुम्हीच आहे चांगला, राहू द्या.
मला माहितच नव्हतं एवढी सुंदर ही दिसती या.
ती तुम्हाला माहित नव्हतं पण आम्हाला माहित होतं ना.
पण कधी तुम्ही सांगा ना, येडपट लागा तुम्ही सांगा पाहिजे होतं.
त्या का खूप सुंदर दिसत
इकडे घ्या,
काय अडला होता इथे?
तिकडे चल, तिथे येडे रील काढायची आपल्याला.
जावा की तिकडं.
अगं किती भारी दिसताय त्या.
नाही काढायचं.
बघितले का येडे गुण?
हो काय?
शाबा, thank you म्हणते त्यांना.
एकदा असं करावं मामी, करा.
हिला शिकव की रील काढायला. हा प्रियंका कर ग रील. रील पुढं तुम्हाला काय माहिती, अगं तुमच्यापेक्षा ही डेंजर नसते. एकदा तर तुम्ही मागे सरचाल परत, कळलं का? प्रियंका दाखव ग त्यांना झलक, झलक दाखव की त्यांना माझ्या पुढं.
झलक.
अपमान करते का माझा येडे?
हा त्यांचं काय माझ्या फेवरेट मामी त्या ह्या.
चार माणसात अपमान नको करू, चार माणसात अपमान नको. त्यांना झलक दाखव आपली एकदा, उलट किरण घेऊन दाखव. चल
मामी तुम्ही पण म्हणा की आणा स्विमिंग पूल, लगेच आणून दाखवते.
ए तिने बघा जागा उलट किरण घेऊन तुम्ही चौक होता ना तुम्ही दोघी पण.
सांगते ना काय स्विमिंग पूल आणा नाही इथं.
हे दाखव ग उलट किरण घेऊन, <laughs> उलट किरण घेऊन दाखवते.
गप्प आहे.
ओ मामी ती रडायला लागली.
नाही रील काढून दाखव त्यांना.
चल पिल्या किती सुंदर दिसतीये. ए पूजा बघ.
काय करणार?
अरे देवा महाबळेश्वरा, पोरगी रडायला लागली.
बरं ठीक आहे. बरं चला आता तुम्हाला महत्वाचा विषय मांडायचा मला मित्रांनो. विषय असा आहे, चलू द्या तुमच्या दोघी.
घराला कुलूप लावा आणि बाहेर चला.
हा चल, कुठं बाहेर
घराला कुलूप लावा आणि 2 दिवस बाहेर चला.
तुला फिरायला कुठं आता?
फिरायला मला काय सांगता? कधी काय ऐकता का?
काय काय ऐकायचं सांग, सांग काय ऐकायचं तिला घे, तिला घे. तर तुम्हाला सांगतो, पांडून तो व्हिडिओ टाकला, मला माहित नव्हतं ते टाकेल म्हणून. काल मी डबे घेऊन गेलो शूटिंगवर.
बाळा, काय झालं?
मग शूटिंगला डबे घेऊन गेल्यानंतर म्हणजे आपा गेले ना बाहेर. तुम्हाला म्हणलं होतं वडील गेले कुठंतरी, कुठं गेले नाहीत. सकाळ सकाळी वडील आलते इथं मायापाशी येऊन जेवण वगैरे करून हे करून गेले. तर इथंच आहे, बारामतीतच आहे.
काय झालं बाबूला रडायला?
तर दुसरी गोष्ट अशी की मी शूटवर गेलो, आमचं शूट पण झालं, त्यात मी डाकूचा रोल पण केला आणि घेतलं पण, प्राजूला घेतलं, मला पण घेतलं. आणि पुष्पा 2ची स्क्रिप्ट माझ्याकडे पांडवून दिलेली आहे ना, ती पण लिहायची. पण जे परवा दिवशी जे जाऊन मी तुम्हाला म्हणलं होतं मला घेतलं नाही, मी धिंगाणा करणार आहे, तिथं जाऊन मी त्याला बोललो पण आणि त्यांनी त्याला प्रत्युत्तर दिलं. पण मला काल त्यांनी व्हिडिओ टाकला नाही, मला वाटलं नाही टाकत काय, बरं झालं नाही टाकला म्हणून विषय काय नव्हता. मग काल मी डबे वगैरे घेऊन गेलो, कृष्णाला घेऊन शाळेतनं घेऊन आलो. पण आज सकाळी त्यांनी व्हिडिओ टाकलाय तो परवा दिवसा.
असं मागं घे.
मग त्यांनी काय व्हिडिओ सोडलाच नाही, टाकला. मला प्रियंकाने दाखवलं, म्हणलं का भाऊजीने व्हिडिओ टाकला. तरी मी म्हणलं होतं त्या सागरला शूट घेऊ नको म्हणलं, हे तिथं मी फक्त बोलायला आलो. मग तिथं गेल्यावर मला पण घेता येत होता व्हिडिओ, पण मी घेतला नाही. तर पुष्पाचं शूट केलेलं आहे, सलग 4 दिवस शूटिंग होतं. रविवारी तो व्हिडिओ येतो, बघायला विसरू नका. लय जबर केलाय आणि त्याचं सॉन्ग वगैरे बनवून घेतलेलं आहे बाहेरून, गाणं परत संगीत वगैरे समजा बनवून घेतलेलं आहे त्याचं. आणि राधू आज आमची शाळेत गेले नाही, बघितलं का? <clears throat> तर वडील जरा रुसले, तर जरा आई ओरडली वडिलांना, त्यामुळं वडील रुसलेले आहेत. तर वडिलांना मी सकाळी म्हणलं कुठे गेलता, म्हणलं जेवलं नाही होय?
जेवण करा म्हणतो, जेवण पण नाही केलं. नाही जेवलं म्हणलं, मी डबा आणलाय दुसरीकडे.
कुठलं?
रात्री आला दुर्गाला खेळवलं. सकाळी आलतं की मी एकटीच होते घरी.
रात्री पण आलते का? होय.
चहा केलं, जेवण करा म्हणलं, नाही केलं.
काय
त्यांना माहिती आपा कुठे.
कुठे आहेत?
आपण मला दोन जागा दाखवल्यात आपाची.
होय.
सकाळी पण आलत, दोनदा म्हणलं जेवण करा, हा म्हणलं आलेलं गेलं कळत नाही, गेलेलं पण कळत नाही.
आणि हो का ही बारकी ना, हो का ही काय करते, खडू घेते हो का, मागं रेषा बघितल्या भिताडाव, काय करते खडू घेते असा हातात आणि असं धरते त्या भिताडाव आणि अशी नाचते, अशी अशी नाचली की समजा रेषा अशा अशा वरती.
तिला खेळवून जातात. किती धमकीले आताच्या आता. मला वाटलं या मोबाईल घेऊनच नाचते, बघते तर खडूया तिच्या हातात दिसला पण नाही.
एका हातात खडू एका हातात मोबाईलला गाणं लावते आणि खडू धरून भिताडावर नाचलं की तुम्हाला सांगतो समजा रेषा हो का अशा रेषा वरती या बघितल्या दारा हो का, हो का इथं खडू धरते ती हातात जोगाला एवढंच येतंय, एवढं उंचीच्या मानाने इथं धरते आणि एका हातात गाणे लावून नाचते अशी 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 <laughs> समजा रेषा वरती या ते बघितलं. जा की त्यांच्या पुढं थोडी झलक आहे एका गाणं गाणं फिणं होते की गाव
मला इथं राहायचंच नाही.
त्यांच्या पुढे आपण
किती दिवस झालं.
चल
कोलॅबरेशन येतं ना करता तुला का नाही येत?
झेलो खाणार.
पॅक नाही का करताय? येत.
न्यायचंय तुला, न्यायचंय या.
मला नाही येत आता.
हा होऊ दे बरं. हा
तिला तर लाजच वाटत नाही.
हा चल की नाच की बघू दे की येतंय का?
संपली.
झालं का तेवढंच का?
हा. तुमच्याकडेच लक्ष गेलंय आमचं सगळ्यांचं. मामा जा ना हो, एवढी तर रील्स काढू द्या ना हो.
हे असं करायचं म्हणजे चेहरा उमटत नाही बघितलं.
हो 1:30 वाजले. अरे तू ट्युशनला कधी जायचं? 2 वाजता.
चला मामा. हा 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 मामा, हा राहू द्या, हे राहू द्या.
थांब की थोडं वाढ.
चल पूजा.
कसला घाण फिल्टर आहे ग तुझा, कॅमेरा चांगला नाही.
लाईट कमी केली.
हा केली आता वाढू का थोडं?
हा बस बस, हे राहू द्या. हा हे राहू द्या.
हा
मग गोर दिसते पूजे.
पाठीमागचं हे कर. हा सिस्टम प्रियंका सेटिंग लावून दे का आणि एक दाखव त्यांना झलक आपली कशी ती, मग त्यांना कळून काय.
त्याच्यात लय ओव्हर असल्यावर वाटत नाही.
लय दिसत असते, वाटत नाही का तुला? नाही दिसत, एडिटिंग करते ना मी.
काय हसताय?
यायचंय का तुला सांग मला, काढू दे, रूमला जायचंय का परत? किती टाइम लागणार? येणार नाही का तू? मामा तुम्ही आला म्हणून तिने नाही का मला दोघीची
नाच की काय हिंमत नाही का तुझ्या तवा? ऍक्टिंग कशी करायची मग तुला शूटिंगला ही कुठे नेल्यावर?
तिथं तर एक नसतंय.
हा? तिथं एक जण नसतंय, तिथं लय असतं टीम मधली.
नाही.
माहितीये का तिथं काय नाही होय करून म्हणत जमत नाही.
काल कोणता मोठा आर्टिस्ट आलता का नाही हो?
हा, काल कोण आलत माहितीये?
हिंदी पिक्चर.
गेट टुगेदर पिक्चर मधला हिरो आलता.
तोंडात काय घातलं?
तिथं आपल्या इथं आलता ना, दाखवला ना.
आलता.
परत मोरक्या पिक्चर मधलं डायरेक्टर जे जेज वगैरे असतात का, ती टीव्हीला हे दिसते.
आम्ही कोण बोललो नाही. अजून फायटिंग शिकवणार आलता.
लय मोठी मोठी कलाकार आलते तिथं.
काल होय.
टीव्हीतले, हा.
एवढ्या समोर मी ऍक्टिंग केली. कालचा पूर्ण दिवस माझ्यावर शूटिंग होता. दहीन पूर्ण माझ्यावर झालाय. रविवारी किंवा कधी पडेल हे माहित नाही मला, पण तुम्ही नक्की बघा, कारण मी पहिल्यांदा ऍक्टिंग केलेली आहे त्याच्यात.
अरे बापरे, काय खोटं नाही, पोरीने मार्केट जाम करून टाकलं, हलवलं. अयो श्रीवल्ली, तू इथे येऊन बसले. झुकेगा नहीं साला.
शिपला शॉट.
झुकेगा नहीं साला. क्या नेशनल खिलाड़ी समझेगा तू? इंटरनेशनल खिलाड़ी वो. बर चला मित्रांनो,
झालं का तुमचं?
असंच एन्जॉय असं आपण एक रील काढू मस्त बाई, साडी घाल.
तुमचं झालं का सांगा आधी.
हा, झालं झालं.
झालं ना मग?
कुठं जायचं या?
चला मग. घरी कोणीच थांबायचं नाही.
कुठं जायचंय?
मला काय सांग.
चला मित्रांनो, बाय.